रस्त्याच्या कडेला दुर्गंधीचे साम्राज्य, स्वच्छ गाव सुंदर गाव लावलेल्या बोर्डाने वेधलं सर्वांचंच लक्ष. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब शहरात प्रवेश करीत असताना हॉटेल काळीसमोर रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीगच ढीग साचलेले दिसून येतात. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून हे कचऱ्याचे ढीग प्रवेशद्वारातच रस्त्याच्या कडेला साचलेले असून यामुळे त्याचा नागरिकांना त्रास होत असून शेजारीच उमा विद्यालयासारखी मोठी संस्था आहे. शेकडो विद्यार्थी व विद्यार्थिनी तेथून ये जा करीत असतात. त्यांना नाकावरती रुमाल बांधूनच जावं लागतं. शिवाय स्टेशन रोडच्या कडेलाच हे कचऱ्याचे ढीग साचल्याने तेथून प्रवास करणाऱ्या दुचाकी, चारचाकी तसेच स्थानिक नागरिकांनाही याचा त्रास सहन करावा लागत आहे व यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी सोलापूर जिल्हा पोलीस बॉईज संघटनेचे जिल्हाध्यक्ष हनुमंत नाना पाटोळे यांनी या सर्व प्रकाराला वैतागून त्या ठिकाणी स्वच्छ गाव सुंदर गाव अशा प्रकारचा एक डिजिटल बोर्ड लावून याकडे सर्वांचंच लक्ष वेधलं आहे. हा बोर्ड लावल्यानंतर आता तरी ग्रामपंचायत प्रशासनात जाग येईल असे हनुमंत नाना पाटोळे यांनी सांगितले व ग्रामपंचायतीला वारंवार सांगून देखील हा कचरा उचलला जात नसल्याने त्यांना जाग येण्यासाठीच हा बोर्ड लावला असल्याचं हनुमंत नाना पाटोळे यांनी सांगितलं. याबाबत आम्ही ग्रामपंचायत प्रशासनात विचारणा केली असता त्यांनी असे सांगितले की तेथे पूर्वीपासूनच आम्ही एक कचरा कुंडी ठेवलेली आहे, तरी देखील नागरिक कचरा हा त्या कुंडीत न टाकता कुंडीच्या शेजारी टाकतात, तरी नागरिकांनी कचरा कुंडीत टाकावा असे ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे. दोन दिवसात कचरा उचलला जाईल असे ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आलं आहे. तसेच तेथील स्थानिक नागरिकांना विचारले असता त्यांनी असे सांगितले की कचरा कुंडी भरली तरी ग्रामपंचायतीकडून वेळेवर उचलली जात नाही. परिणामी काही नागरिकांना कचरा हा कचरा कुंडी भरली गेली असल्याने व वेळेवर न उचलल्याने उघड्यावर टाकावा लागतो. त्यामुळेच गेल्या काही महिन्यांपासून हे कचऱ्याचे ढीग रस्त्याच्या कडेला साचल्याने व ग्रामपंचायत प्रशासनाने ते वेळेवर न उचलल्याने सर्वांचेच लक्ष वेधण्यासाठी व ग्रामपंचायतीला जाग येण्यासाठी स्वच्छ गाव सुंदर गाव असा डिजिटल बोर्ड लावण्याची वेळ आली असल्याचं सोलापूर जिल्हा पोलीस बॉयज संघटनेचे जिल्हाध्यक्ष हनुमंत नाना पाटोळे यांनी सांगितलं.